नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. भुवनेश्वर गोशाळा, विजयनगर, वैतागवाडी, तालुका जिल्हा बीड. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये आपली भुवनेश्वर गोशाळा आहे आणि काल रात्री 11 वाजता आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये एका गिर गोमातेचं आगमन झालेलं आहे. या गोमातेला वासरू होत नाही, त्यामुळे ही गोमाता आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये आणून सोडली. पण हिंदू बांधवांनो, आनंदाची गोष्ट म्हणजे आजकाल लोक अशा गोमाता खाटकाला विकतात, रस्त्यावर सोडतात, पण या गोभक्तांनी ही गोमाता गोशाळेत आणून सोडली. कारण आजकाल खूप असे कमी लोक आहेत जे गोमातेचा, हिंदू धर्म संस्कृतीचा विचार करतात. पण या हिंदू बांधवांना हा विचार केला. तर हिंदू बांधवांनो, आपल्यासुद्धा परिसरात जर अशा प्रकारच्या गोमाता असतील तर आपल्या भुवनेश्वर गोशाळेच्या संपर्क नंबरवर कॉल करा आणि पुण्याचे भागीदार व्हा. आणि हिंदू बांधवांनो, गोशाळेतील गोमातेला चाऱ्याची मदत करण्यासाठी सुद्धा याच नंबरवर कॉल करा. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.